अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय आहे मित्रांनो, हे बघा, आपल्या घरचे देवघर, देव मंदिर, आपले देवाचे जे मंदिर आहे, जे देवघर आहे मित्रांनो, तिथे आपण या दोन मूर्त्या ठेवू नका मित्रांनो. हे बघा, ह्या मि ह्या दोन मूर्त्या ज्या आहेत मित्रांनो, त्या आपण मंदिरात ठेवायच्या नाही मित्रांनो. हे बघा, आपण चॅनलला आधी सबस्क्राईब केलेले असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहितीच तुम्हाला समजेल मित्रांनो. आणि एक लाईक करा, तुमचं एक लाईक मित्रांनो माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. एक लाईक करा. हे बघा, आपला आजचा विषय काय आहे, आपल्या मंदिरात, आपल्या देवघरात आपण अशा कोणत्या दोन मूर्त्या आहेत त्या मंदिरात ठेवायला मनाई आहे मित्रांनो. हे बघा, ह्या मूर्त्या जर आपण घरामध्ये ठेवल्या तर आपल्या घरामध्ये किरकिर सुरू होऊ होऊ शकते, वादविवाद सुरू होऊ शकतात मित्रांनो. घरामध्ये घरातील सदस्यांमध्ये भांडणं होऊ शकतात मित्रांनो. हे बघा, अशा कोणत्या दोन मूर्त्या आहेत त्या आपण अजिबात मंदिरामध्ये, आपल्या देवघरामध्ये अजिबात ठेवायला नको मित्रांनो. हे बघा, तर आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, आपल्या मंदिरात कोणत्या दोन मूर्त्या आहे मित्रांनो, त्या कधीही आपण देवघरात ठेवायच्या नाहीये. देवी देवतांचे चित्र लावताना आपण आधी विचार करायला पाहिजे मित्रांनो. बघा, असे केल्याने जीवन आपल्याला जीवनामध्ये खूप अशुभ प्रभाव होईल, अशुभ प्रमा प्रभाव होईल मित्रांनो, अशुभ घटना आपल्या घर घरामध्ये घडतील मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, शनिदेवाची मूर्ती बघा मित्रांनो, शनिदेवाची मूर्ती जर आपण देवघरामध्ये ठेवली, आपल्या देवघरामध्ये ठेवली तर मित्रांनो हे शनिदेव न्यायाच्या दे न्याय न्यायाचे देवता मानले आहे मित्रांनो. आपण जर त्यांची मूर्ती देवघरामध्ये जर ठेवली तर मित्रांनो आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये काहीतरी ते ते उग्र स्वभाव आहे मित्रांनो. बघा, त्यांचा उग्र स्वभाव आहे, शनिदेवांचा उग्र स्वभाव आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये वादविवाद सुरू होऊ शकतात. आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये नैतिक भांडणं म्हणजे कोणाची भांडणंसुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे आपण शनिदेवाची मूर्ती अजिबात आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायची नाही मित्रांनो. आणि हे बघा, त्यानंतर कालिका माता, कालिका माताची मूर्तीसुद्धा आपण देवाऱ्यात ठेवायची नाही, घरातील मंदिरात आपण ठेवणे टाळायचे आहे. बघा मित्रांनो, ही माता जी आहे ही कालिका माता ही सुद्धा एकदम उग्र स्वभावाची देवी आहे मित्रांनो. यामुळे आपण हिचे चित्र, हिचे फोटोसुद्धा आपण देवाऱ्यात ठेवायचे नाही मित्रांनो आणि आपल्या देवघरातसुद्धा ठेवायचे नाही मित्रांनो. इथे लक्ष करा, दोन मूर्ती आपण कधीही कधीही आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही, घरातील मंदिरामध्ये ठेवायचे नाही मित्रांनो. हे बघा, यामुळे आपल्या घरामध्ये भांडणं होऊ शकतात. हे बघा मित्रांनो, आपल्या घरामध्ये संकट येऊ शकतात, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी तर येणार नाही मित्रांनो, पण यामुळे घरामध्ये आपल्या घरात विनाकारणच्या घटनासुद्धा घडू शकतात बघा मित्रांनो. आपल्या पैशाची विल्हेवाटसुद्धा लागू शकते मित्रांनो. आपल्या घरामध्ये आर्थिक संकटसुद्धा येऊ शकतात, म्हणजे आपल्या पैसा, आपली संपत्ती आहे ती सुद्धा निघून जाऊ शकते मित्रांनो. त्यामुळे ही कालिका मातेची मूर्ती आपण कधीही देवाऱ्यात ठेवायची नाही मित्रांनो. ज्योतिषी शास्त्र सांगतात मित्रांनो. हे बघा, शनिदेव आणि कालिका मातेची मूर्ती हे उग्र स्वभाव आहे बघा मित्रांनो. यामुळे ह्या कारणामुळे ह्या दोन्ही देवी देवतांचे चित्रे किंवा फोटो मंदिरात ठेवून ठेवायची नाही मित्रांनो. हे बघा, शनिदेव शनिदेवांना मंदिर नाही आहे मित्रांनो, त्यामुळे आपण कधीही घरा घरातील मंदिरात शनिदेवाचे फोटो ठेवायचे नाही मित्रांनो. हे बघा, आणि आपण काय करायचं आहे, हे बघा, आपली जी लक्ष्मी जी आहे मित्रांनो, जी लक्ष्मी देवी आहे, आपण म्हणतो ना दिवाळीच्या वेळेस आपण पूजा करतो, ती देवी अतिशय सावधान म्हणजे अशी बसलेली फोटो पाहिजे बघा. त्या देवीचा फोटो बसलेला पाहिजे. उभा देवीचा फोटो कधीही घरामध्ये ठेवायचा नाही किंवा आपल्या घरातील देवाऱ्यामध्ये उभा लक्ष्मीचा फोटो कधीही आणायचा नाही मित्रांनो. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये आपल्या पैशाची वाट लागू शकते मित्रांनो. घरामध्ये सुख समृद्धी येणार नाही, पैशाचे विनाकारण आपला पैसा खर्च होऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे आपण उभे लक्ष्मीचे फोटो कधी लावायचे नाही. आपल्या कमळावरती बसलेली आहे लक्ष्मी, हेच फोटो आपण घरामध्ये ठेवायचे आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.